Hello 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 hello. केले कुणास्तव किती हे कधी मोजू नये, केले कुणास्तव किती हे कधी मोजू नये, होणार त्याची विस्मृती त्याला तयारी पाहिजे, होणार त्याची विस्मृती त्याला तयारी पाहिजे. डोक्यावरी जे घेऊन आज येथे नाचती, डोक्यावरी जे घेऊन आज येथे नाचती, घेतील ते पायदळी त्याला तयारी पाहिजे, घेतील ते पायदळी त्याला तयारी पाहिजे. सत्यास साक्ष ठेवून बोलेल जो वागेल जो, सत्यास साक्ष ठेवून बोलेल जो वागेल जो, तो बोचतो मित्रासही त्याला तयारी पाहिजे, तो बोचतो मित्रासही त्याला तयारी पाहिजे. पाण्यामध्ये पडलास ना मग ते पाणी कसेही असो, पाण्यामध्ये पडलास ना मग ते पाणी कसेही असो, आता टळेना पोहणे त्याला तयारी पाहिजे, आता टळेना पोहणे त्याला तयारी पाहिजे. विंदा करंदीकरांच्या या त्याला तयारी पाहिजे कवितेसह मी कपिल कळकेकर तुमचे विद्यार्थी मित्रांनो आपल्या या सुंदरशा सेशनमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे बघा. ओके, अतिशय सुंदर पद्धतीने आम्ही हे कर्तव्य बॅच कंडक्ट करत आहोत बघा. ओके, मजल दर मजल करत, पडत उठत उठत पडत झडपडत, ओके, कसं तरी मिळवण्याचा प्रयत्न करत आम्ही हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्यानं जसजसं झेपल तसं तसं जायला लागलेलं आहे बरं का. एकशे वीस रुपयाला दोन महिन्याची ही कर्तव्य नावाची बॅच आहे बघा, जी महाराष्ट्रामध्ये सध्या धुमाकूळ घालायला लागलेली आहे. काल मी बघितले होते त्यावेळी दोन हजार तीनशे प्लस ऍडमिशन झाले होते बघा, तेवीसशे प्लस. ओके, अजून ऍडमिशन होतात, तुम्ही करायचे आहेत. महा अकॅडमी ऍप इन्स्टॉल करायचं, इतर सरळ सेवा भरतीमध्ये जायचं, कर्तव्य नावाची बॅच घ्यायची. दररोज सकाळी साडेनऊ वाजता लेक्चर असतात. ज्याने हायकोर्ट क्लर्कचा फॉर्म भरलाय त्याने विद्यार्थी मित्रांनो पहिली टेस्ट सोडवा. ओके, तुमचं अनालिसिस करा, किती मार्क पडतात बघा, कुठं चुकलंय बघा, नेमकं काय घडायला लागलंय ते बघा, कसे अभ्यासाला दिशा द्यायची ते बघा. अभ्यासाला दिशा द्या, दुसरी टेस्ट सोडवा. अजून तुमचे आता बघा वीस गणित आहेत तर त्याच्यातले तीन गणित तुमचे चुकले तर तुम्हाला तीन टॉपिक ह्या आठवड्यात करायला भेटले जे नवीन आहेत. ओके, ते तीन टॉपिक करा. असं करत करत विद्यार्थी मित्रांनो ह्या तीन टेस्ट अपलोड केलेल्या आहेत त्या सोडवा. दहा टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत नव्याण्णव रुपयामध्ये. दर्जा नावाची टेस्ट सिरीज शून्यातून स्वराज्य बॅच तर एवढी सुंदर पद्धतीने चालू आहे. आज मी तिथं त्या ठिकाणी परिशिष्ट सॉरी सॉरी उद्देशिका उद्देशिका शिकवणार आहे, प्रियांबल शिकवणार आहे, त्याच्यानंतर प्रास्ताविका शिकवणार आहे. बघा ए वन क्वालिटीनं, बरं आहे का. आयोगानं सीसॅट मध्ये प्रास्ताविकेवर एक पॅसेज टाकला होता या दोन हजार पंचवीसचा, तो पण पॅसेज मी त्यांना सांगितला की याच्यातलं बघा असाच प्रश्न आयोगातला सीसॅटच्या पॅसेज मधला इकडचा प्रश्न इकडे येऊ शकतो, बरं का. त्याचबरोबर I B P S T C S हे सुंदर पुस्तक पण आहे. एन टी पी सी ची बॅच दुपारी चालू आहे बघा, तिथं मी विज्ञान शिकवतो. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. संसदेच्या प्रत्येक बैठकीच्या पहिल्या तासाला कोणता तास म्हणतात? शून्य तास, प्रश्नाचा तास, विवादविवादाचा तास, चर्चा तास. बोला बरं फास्ट. येस, गणेश जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. येस, गणपतीला वाढदिवसाच्या शुभेच्छा. बोला बरं. पहिला तास जो असतो विद्यार्थी मित्रांनो प्रश्न उत्तराचा तास असतो. ओके, प्रश्नांचा तास. आणि प्रश्न उत्तराचा तास संपला रे संपला की त्याच्यानंतर असतो झिरो आवर. ओके, पहिला तास जो असतो प्रश्नाचा तास असतो. ओके, तारांकित प्रश्न, अतारांकित प्रश्न असे दोन टाईपचे प्रश्न असतात. लोकसभेमध्ये अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी किती सदस्यांचा पाठिंबा असणे अत्यावश्यक आहे? ओके, अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी अविश्वास जर पास ठराव पास करण्यासाठी असं जर म्हटलं असेल समजा, तर त्या ठिकाणी अप्रॉक्सिमेट लोकसभेतल्या दोनशे त्र्याहत्तर लोक लागतात ठराव पास करायचा असेल तर. पण ठराव मांडायचा असेल अविश्वासाचा तर पन्नास लोक एकत्र येऊन ठराव मांडू शकतात, बरं का. किती लोक? पन्नास लोक एकत्र येऊन ठराव मांडू शकतात. तो ठराव पास करायचा असेल तर दोनशे त्र्याहत्तर लोक लागतात. मग अविश्वासाचा ठराव लोकसभेमध्ये पास झालं की सरकार पडतं, बरोबर आहे का. अविश्वासाचा ठराव म्हणलं की तिथं लोकसभा हाच शब्द पाहिजे, लोकसभा हाच शब्द पाहिजे, बरं का. अविश्वासाचा ठराव संसदेत मांडला असं जर म्हटलं, संसदेत संसदेत म्हटलं तर चुकलं. ओके, अविश्वासाचा ठराव राज्यसभेत जर म्हटलं तर चुकलं. अविश्वासाचा ठराव म्हणलं की लोकसभा जे लोकांचं सभागृह आहे, प्रत्यक्ष निवडणूक झालेलं सभागृह आहे, तिथंच मांडला पाहिजे. ओके, लोकसभा हाच शब्द पाहिजे. पन्नास लोक अविश्वासाचा ठराव मांडू शकतात, पण पास करायचा असेल तर जवळपास दोनशे त्र्याहत्तर पेक्षा जास्त खासदार लागतात. ओके, पूर्ण बहुमत त्याला आपण म्हणतो. भारताचे सध्याचे दोन हजार सव्वीस मध्ये लोकसभा अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत तुम्हाला सांगायचे. ओके, लोकसभा अध्यक्षपद हे आपण इंग्लंडच्या घटनेवरनं घेतलंय.
परंतु ऍज it is नाही घेतले. इंग्लंडचा लोकसभेचा अध्यक्ष जो असतो तिकडचा, ओके, तो पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देतो, पण आपल्या इथला राजीनामा देत नाही, बरोबर आहे का? तो त्या पक्षाचाही सदस्य राहतो, सगळंच राहतो. ओके, ओम बिर्ला सध्या आहेत बघा लोकसभेचे विद्यार्थी मित्रांनो अध्यक्ष. ओके, हे कोणत्या मतदारसंघातून खासदार आहेत? कोटा मतदारसंघातून खासदार आहेत. कोटा राजस्थान, तिथं सगळे पोरं बारावी शिकायला जातात बघा त्या ठिकाणचे कोटा. पहिल्या महिला लोकसभा अध्यक्षा कोण होत्या? पहिल्या महिला लोकसभा अध्यक्षा मीरा कुमार. मीरा कुमार ह्या पहिल्या लोकसभा अध्यक्ष महिला आहेत. आणि पहिले लोकसभा अध्यक्ष जनरल लोकसभा अध्यक्ष जी व्ही मावळणकर हे होते, मावळणकर. ओके, हे महाराष्ट्राचे होते, जी व्ही मावळणकर असं त्यांचं नाव होतं बघा. ओके, लक्षात ठेवा. ओके, ओम बिर्ला हे कोटा लोकसभा मतदारसंघातून राजस्थान मधल्या खासदार आहेत. ओके, चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, स्वादुपिंड ग्रंथी कोणत्या स्राव स्त्रवते? स्वादुपिंड, ओके, स्वादुपिंडामधनं कोणता स्राव स्त्रवतो? ओके सांगा, स्वादुपिंडातून काय? इन्सुलिन हे स्त्रवत असतं स्वादुपिंडातून इन्सुलिन. ओके, स्वादुरस कोणते आहेत? स्वादुरस, ओके, साधू ट्रिपला आलाय, आपली हिंट आहे साधू ट्रिप्सिन, ट्रिपला ट्रिप्सिन, ला लायपेज, आलाय अमायलेज, साधू ट्रिपला आलाय. आणि स्वादुपिंड या ग्रंथीतून कोणता स्राव स्रवत असतो? इन्सुलिन. ओके, इन्सुलिनचा शोध जो आहे तो बेंटिक याने लावलेला आहे. ओके, डायबिटीजचा शोध सुद्धा बेंटिकने लावलेला आहे. इन्सुलिनचं इंजेक्शन दे रे बेटा असं म्हणा. ओके, म्हणजे लक्षात राहील. प्राणवायूचा शोध खालीलपैकी कोणी लावला? प्राणवायू म्हणजे काय रे पोरांनो? ऑक्सिजन. ऑक्सिजन कसा असतो? अतिशय कॉस्टली असतो. असा ज्यावेळी वातावरणात फुकट मिळतो त्यावेळी त्याची किंमत नसते, परंतु सिलेंडर मधनं विकत मिळायला लागला की मग पळता भुई थोडी होते. ओके, ऑक्सिजन कसा असतो? कॉस्टली असतो, कॉस्टली, बरोबर आहे का? म्हणून त्याचा शोध लावला प्रिस्टली. ओके, ऑक्सिजन कसा असतो? कॉस्टली, म्हणून त्याचा शोध लावला प्रिस्टली. विल्यम हार्वे याने रक्ताभिसरण संस्थेचा शोध लावला. रक्ताभिसरण संस्थेचा हायवे असं म्हणा, रक्ताभिसरण संस्थेचा highway. Okay, yes, very good. चला, ऑक्सिजन कसा असतो? कॉस्टली असतो, म्हणून त्याचा शोध प्रिस्टली याने लावलेला आहे. ओके सर, क्लास कुठे आहे? एक्झॅक्ट जर सांगायचं म्हटलं तर बाईच्या पुतळ्यापासून सायबरकड सरळ जात असताना खरे मंगल कार्यालय लागते. इथं दिसाले बघा खरे मंगल कार्यालय. ओके, आणि इथं पोलीस स्टेशन संपत, इकडं खरे मंगल कार्यालय लागते, इथं पोलीस स्टेशन संपत, आणि माझं तोंड आहे तिथं आपला क्लास आहे, बरं का? इकडं राजारामपुरी पोलीस स्टेशन संपत आणि इकडं खरे मंगल कार्यालय लागतं त्याच्याबरोबर मध्ये. ओके, एक्झॅक्ट एक्झॅक्ट क्लास कोल्हापूरमध्ये कुठं आहे? लोकहित अकॅडमी म्हणून वर बोर्ड दिसते, त्याच्या खाली विद्यार्थी मित्रांनो मिश्रा पेढे म्हणून मोठं नाव आहे बरं का. तिथले पेढे काय घेऊ नका, एवढे खास नाही. अहो डायरेक्ट वर या, खालच्या पायऱ्याने वर यायचं. ओके, मी इथं तुम्हाला दिसतो. टेलिस्कोपचा शोध खालीलपैकी कोणी लावलाय? टेलिस्कोप म्हणलेला आहे बरं का. कोण लावला सांगा टेलिस्कोपचा शोध? गॅलिलिओने लावला टेलिस्कोप. अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामो, काय डायनामो, डायनामाइट, डायनामो डायनामाइट, याच्यामध्ये कन्फ्युज होऊ नका. कशाचा लावलाय सांगा, डायनामाइट का डायनामो? ओके, एडिसन विद्यार्थी मित्रांनो विद्युत बल्ब चालवलाय. ओके, मॅकमिलन यांनी विद्यार्थी मित्रांनो सायकल चालवलाय. सायकल, मक्याची सायकल म्हणा. कोणाची? मक्याची सायकल. कोणाची सायकल? मक्याची cycle. Yes, very good. Dynamo का डायनामाइट? डायनामो नाही, डायनामाइटचा शोध, डायनामाइट. ओके, डायनामाइट म्हणजे स्फोट घडवून आणणे त्याच्यासाठी असतं. डायनामो सायकलला वगैरे आपण लावतो ते, ओके, ते डायनामो असतं. डायनामाइट. जाऊ देऊ का पुढं? शरीरातील सर्वात मोठी रक्तवाहिनी कोणती आहे? शरीरातील सगळ्यात मोठी रक्तवाहिनी. ओके, हे आपलं हृदय आहे. किती कप्प्याचं आहे? चार कप्प्याचं आहे. इथून अशुद्ध रक्त इथं येतं. ओके, इथून विद्यार्थी मित्रांनो द्विदल झडपेतून ते इथं येतं. इथून विद्यार्थी मित्रांनो फुफ्फुसाकडे जातं, फुफ्फुसातून परत इथं येतं. इथून इथून त्रिदल झडप, इथं त्रिदल झडप, इथून द्विदल झडपेतून इथं येतं. आणि इथून विद्यार्थी मित्रांनो महाधमनी असते जी सगळ्यात मोठी आहे, तिथून पूर्ण शरीराकडे जातं बरं का. महाधमनी ही शरीरातली सगळ्यात मोठी रक्तवाहिनी आहे, महाधमनी. शुद्ध रक्त पुरवठा करते, शुद्ध रक्त पुरवठा. Okay, very good. H I V म्हणजे काय? Human immunodeficiency virus. Human immunodeficiency virus. H I V मुळे एड्स, ॲक्वायर्ड इम्युनोडिफिशियन्सी सिंड्रोम हे होतं बघा, एड्स. ओके, आपल्या श्वेत रक्तपेशी डब्ल्यू बी सी वर हल्ला करतं हे H I V W B C वर हल्ला करतात. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो रोग प्रतिकार शक्ती कमी होते आणि माणूस खूप साऱ्या रोगांचा एक मॉल बनून जातो. ओके, खोकला आला की खोकला कमीच होत नाही, ताप आली की ताप कमीच होत नाही, वगैरे वगैरे वगैरे. ओके, डासांमुळे कोणता रोगाचा प्रसार होतो? डासांमुळे प्लेग, डेंग्यू, कावीळ का पोलिओ? कशाचा होतो? Aedes aegypti.
एडिस इजिप्ती डासाच्या मादीमुळं, डासाची मादी चावली की त्या ठिकाणी डेंग्यू होतो. ओके, डासामुळं डेंग्यू होतो. ॲनाफिलस डासाची मादी चावली, ॲनाफिलस डासाची मादी चावली की काय होतं विद्यार्थी मित्रांनो? मलेरिया होतो, मलेरिया. क्युलेक्स डासाची मादी चावली, क्युलेक्स डासाची मादी चावली की हत्ती पायरोग होतो, पायरोग. हे विद्यार्थी मित्रांनो डासाच्या माद्या लय डेंजर, बरोबर आहे का? कुठं जाऊ नका मादी चावून घ्यायला डासाची. Very good. Plague उंदरामुळे नाही, उंदराच्या अंगावर असलेल्या पिसवांमुळे. ओके, कावीळ दूषित अन्न पाणी वगैरे दूषित रक्त याच्यातून सुद्धा होतो. पोलिओ विद्यार्थी मित्रांनो एंट्रो व्हायरसमुळे होतो, entero virus. Yes, very good. चला पुढे जाऊया. अपत्याची लिंग निश्चिती खालीलपैकी कोणाकडनं होते? अपत्याची लिंग निश्चिती. ओके, बघा माणसामध्ये तेवीस जोड्या आहेत गुणसूत्राच्या जोड्या तेवीस. ओके, त्याच्यापैकी बावीस जोड्यांचं कार्य सेम आहे स्त्री आणि पुरुषात, स्त्री आणि पुरुषांमध्ये सेम आहे. ओके, तेविसाव्या जोडीचं काम वेगळं आहे, तेविसावी जोडी लिंग जोडी असते. ओके, पुरुषांमध्ये विद्यार्थी मित्रांनो यक्स आणि वाय हे गुणसूत्र असतात, तर स्त्रियांमध्ये यक्स यक्स गुणसूत्र असतात. स्त्रियांकडनं कंपल्सरी यक्सच येणार आहे, बरं आहे का? लिंग निश्चिती होणार आहे पुरुषांकडनं येणार आहे त्याच्याकडनं, बरं आहे का? वडिलांकडून लिंग निश्चिती. ओके, इथून जर विद्यार्थी मित्रांनो पुरुषांकडनं जर यक्स आलं, ओके, तर त्या ठिकाणी मुलगी होते, मुलगी होते. आणि पुरुषांकडनं जर वाय आलं तर मुलगा होतो, मुलगा होतो, बरं का? म्हणजे लिंग निश्चितीचं काम जे आहे ते कोण करत असतं? पुरुषांकडून होत असतं, वडिलांकडून होत असतं. हा मुद्दा लक्षात घ्या. ओके, हिपॅटायटिस हा आजार कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? हिपॅटायटिस म्हणजे कावीळ. हिपॅटायटिस किती प्रकारचे असतात? ए, बी, सी, डी आणि ई एवढ्या प्रकारचे हिपॅटायटिस आहेत. ओके, त्यातला हिपॅटायटिस हा आजार कोणाला होतो विद्यार्थी मित्रांनो सांगा? यकृत, इनलार्जमेंट ऑफ लिव्हर, बरोबर आहे का? यकृतामध्ये बिलरुबिन वाढतं, बिलरुबिन वाढतं आणि त्याच्यामुळे कावीळ होतं, बिलरुबिनची वाढ होणं आणि दूषित होतं यकृत आणि इनलार्जमेंट. ओके, म्हणजे काय होतं त्याचं आकार वाढतो, enlargement of liver. Okay, yes. चला आज लवकर लेक्चर सोडणार आहे बघा, कारण का तर विद्यार्थी मित्रांनो थोडंसं बाहेर पण जायचं आहे आणि हे लॅपटॉप पण मरायला आलेला आहे, त्याचं चार्जर नाही, बाहेरच्या बाहेरून आलोय मी आज क्लासला, बरं आहे का? चार्जर बॅगेत असेल वाटलं पण चार्जर बॅगेत नाही, चार्जर घरी, बरं आहे का? आताच तो म्हणायला लागलाय की मला भूक लागली. ओके, घ्या. खालीलपैकी कोणते रस कोणाला रसायनांचा राजा असं म्हणतात? ओके, किंग ऑफ केमिकल, रसायनांचा राजा, H two S O four, sulphuric acid.
सल्फ्युरिक ऍसिड याला रसायनांचा राजा म्हणतात. रसायनांचा आम्लराज ही कन्सेप्ट वेगळी आणि रसायनांचा राजा ही कन्सेप्ट वेगळी, कन्फ्युज व्हायचं नाही. Okay, H two S O four sulphuric ऍसिडला म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, सेंद्रिय शेती म्हणजे नेमकं काय? ओके, हा क्लास पोलीस भरतीच्या परीक्षांना सुद्धा चालतो. ओके, सेंद्रिय शेती म्हणजे काय असते? बागायत शेती, रासायनिक खत आणि कीटकनाशक विरहित शेती, ट्रॅक्टर विना शेती, रासायनिक खत वापरून केलेली. रासायनिक खत आणि कीटकनाशक विरहित म्हणजे न वापर करता, न वापर करता केलेली शेती म्हणजे विद्यार्थी मित्रांनो सेंद्रिय. पहिलं सेंद्रिय राज्य कोणतं आहे आपल्या देशातलं? पहिलं पूर्णतः सेंद्रिय राज्य म्हणून घोषित केलेलं सिक्कीम. सिक्कीम हे पहिलं सेंद्रिय राज्य म्हणून घोषित केलेलं आहे बघा, सिक्कीम, लक्षात ठेवा. ऑर्गॅनिक खेती. खालीलपैकी डॅशच्या अभावाने पेलाग्रा असा रोग होतो, पेलाग्रा. ओके, तीन पेग घेतले की काही पण नकोच वाटतं, नाय नाय म्हणायला सुरुवात केला. घेतले की काही पण नाय नाय म्हणायला सुरुवात करता, नाय नाय म्हणता. किती पेग घेतल्यावर? व्हिटॅमिन बी थ्री म्हणजेच काय? नायसिन. बी वन थाय, बी टू राय, बी थ्री नाही. पेलाग्रा, पेग म्हणजे काय? पेलाग्रा. आणि दारू पिणाऱ्या लोकांमध्येच होते बघा हे, नायसिनचा अभाव निर्माण होतो दारू पिणाऱ्यांमध्ये. कसं मॅच झाले बघा की सगळं. येस, तीन पॅक घेतले की माणूस कशाला पण नाही नाही तू शान आहेस काय, नाही नाही नाही, बरं का, तू असा आहेस काय, नाही नाही नाही, तू तसा आहेस का, नाही नाही. एक प्रश्न शिपाईला पडला होता बघा की दारू पिणाऱ्याच्या विद्यार्थी मित्रांनो शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम होतात वाईट, असं काहीतरी प्रश्न होता. त्याचे सगळेजण विद्यार्थी मित्रांनो पोटावर का काहीतरी द्यायला लागलेले आहेत उत्तर. कशावर परिणाम होत असते तर मज्जा संस्थेवर परिणाम होते बरं का. हा मेन आहे. दारू जी आहे ती आपल्या मज्जा संस्थेचा आणि मेंदूचा संपर्क तोडून टाकते आणि कालांतराने हळूहळू कायमचा तोडून टाकत असते. बाकीचे लोक त्याचं उत्तर चुकीचं द्यायला लागलेत. मज्जा संस्था जर पर्यायामध्ये असेल तर तुम्हाला मज्जा संस्था नर्वस सिस्टीमच उत्तर लिहावं लागेल, लक्षात घ्या, बरोबर का. चला जाऊ देऊ का पुढं. नर्वस सिस्टीमवरच इफेक्ट करते, नर्वस सिस्टीमवर, बरोबर आहे का. तुम्ही ते म्हणायला लागला की पोट बिघडलं वगैरे वगैरे, ते दारू पिल्यावर पोट बीट बिघडते, ते एक्स्ट्रा पिल्यानं होत असते, बरोबर आहे का. मुद्दा ध्यानात घ्या. ते दोन मध्ये गप बसायचं तर मला अजून पाहिजे म्हणून दोन तीन अजून मारते, बरं का. तेलकट तेलकट खाते काय चकना म्हणून, कुठं चायनीज खा कुठं काही खा, बरोबर आहे का. त्याच्यानं ते पोट बिघडते. ते दारूचा पोट बिघडण्याचा एवढा संबंध नाहीये, बरोबर आहे का. भारतातील पहिले नोबेल पारितोषिक विजेते खालीलपैकी कोण आहेत? खालीलपैकी म्हटलेलं आहे. ओके, कोण आहे सांगा. खालीलपैकी म्हणल्यावर रवींद्रनाथ टागोर येणार, बरोबर आहे का. साहित्यातला पुरस्कार त्यांना मिळालेला.
ओके, साहित्यातला पुरस्कार. खालीलपैकी डॅश या शहरात शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंगजी यांची समाधी आहे. कुठं आहे सांगा? नांदेडला आहे समाधी, बरं आहे का? त्यांचा जन्म कुठं झाला होता? पटना साहेब या ठिकाणी जन्म झाला. आणि त्यांचं विद्यार्थी मित्रांनो निधन कुठं झालं? नांदेडला. नांदेडच्या गुरुद्वाराचं नाव आहे बघा सचखंड गुरुद्वारा. सचखंड गुरुद्वारा, गुरु गोविंद सिंग. गांधीजींनी डॅश येथे सेवाग्राम आश्रम सुरू केलं होतं. ओके, गांधीजींचे दोन तीन आश्रम असे अतिशय प्रसिद्ध आहेत, त्यातलं हे सेवाग्राम आश्रम कुठं होतं सांगा? वर्ध्याला होतं सेवाग्राम आश्रम, लक्षात ठेवा. वर्ध्यालाच विद्यार्थी मित्रांनो हत्ती पायरोग संशोधन केंद्र आहे. हत्ती पायरोग संशोधन केंद्र वर्ध्यालाच आहे, हा पण मुद्दा त्या ठिकाणी लक्षात ठेवा. ओके, व्हेरी गुड. वर्ध्याला त्यांचा आश्रम होता गांधीजींचा. गांधीजींच्या आफ्रिकेतल्या आश्रमाचं नाव काय होतं? टॉलस्टॉय. टॉलस्टॉय असं. डब्ल्यू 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 म्हणजे काय? आता हा कम्प्युटरचा प्रश्न आहे, पण आपल्याला जीके म्हणून विचारला जाऊ शकतो. कम्प्युटर नाही आहे तुम्हाला शिपाईला, पण क्लर्कला आहे. पण हा जीकेचा प्रश्न. W W W Tim Berners Lee न काढलं होतं. W W W, okay. World wide web कुठं आहे बघा? World wide web, W W W, world wide web. Okay, world wide web, W W W. Yes, very good. अकरा मे आणि तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झालेल्या अणुचाचण्यांचे सांकेतिक नाव काय होते? ओके, काय होते सांगा? अठ्ठ्याण्णव ला झालेल्या, सांगा, बोला फास्ट. ऑपरेशन शक्ती. ओके, आणि बुद्ध हसला विद्यार्थी मित्रांनो, ही पोखरण दोन विचारलेली आहे आपल्याला. विचारले ते पोखरण दोन विचारलेलं आहे, तुम्ही उत्तर द्यायला लागलाय ते पोखरण एक. साल सांगा पोखरण एकच. तुम्ही उत्तर देताय ते पोखरण एकच देताय, बरं आहे का? आणि आपल्याला परीक्षेत प्रश्न विचारलेला आहे तर पेपरला पोखरण दोनचा आहे का नाही? पोखरण दोन कधी झालेलं? अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात झालेलं पोखरण दोन. ओके, दोनदा पोखरणला अणुचाचणी झाली आहे, पोखरण दोन अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात.
आणि पोखरण एक झालं होतं इंदिरा गांधी यांच्या काळात. येस, पोखरण एक एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरच्या दरम्यान. ओके, येस, तुम्ही गेला तिथं आणि बुद्ध हसले, सगळ्यांनाच माहित आहे. जागतिक आरोग्य दिन कधी असतो? जागतिक आरोग्य दिन W H O World Health Organization. Okay, याचं मुख्यालय कोण आहे, कुठं आहे? तर जिनिवाला आहे, जिनिवा, जिनिवाला याचं मुख्यालय आहे. ओके, सात एप्रिलला ओके डब्ल्यू एच ओ ची स्थापना झाली. ओके, खालीलपैकी डॅश हे विदर्भातील प्रसिद्ध कवी आहेत. विदर्भातील प्रसिद्ध कवी. ओके, आपापल्या सुखांशी केला करार त्यांनी, मी बोचताच माझी केली शिकार त्यांनी. ओके, सुरेश भट. उषःकाल होता होता काळ रात्र आली, पुन्हा उभ्या आयुष्याच्या पेटवा मशाली. सुरेश भट. ओके, विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. सुरेश भट. ओके, जीवनाची प्रेतयात्रा थांबली जेव्हा स्मशानी, घेतला काढून खांदा ओळखीच्या माणसांनी. सुरेश भट. ओके, असे कितीतरी आहेत गझल त्यांच्या. ओके, चल, विदर्भाचे सुरेश भट. तुळजा भवानी देवीच्या नावाने कोणती पूजाविधी केली जाते? आई भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, आहे का ना? गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला होता? गीताई विनोबा भावे यांनी लिहिला होता. ओके, गीताई. खालीलपैकी अयोग्य पर्याय कोणता आहे तुम्हाला सांगायचं आहे. अयोग्य पर्याय. कवी ग्रेस बरोबर आहे, कवी ग्रेस. ओके, त्याच्यानंतर नाटककार वसंत कानेटकर हे पण बरोबर आहे. कादंबरीकार हरिभाऊ आपटे हे पण बरोबर आहे. कथाकार नारायण सुर्वे नाहीत बरं का, नारायण सुर्वे कवी आहेत. ओके, नारायण सुर्वे काय आहेत? कवी आहेत, म्हणून डी पर्याय त्या ठिकाणी चुकीचा आहे. ओके, तडजोडीत जगावे जगतो, जगणे कठीण होत आहे. ओके, आपले अस्तित्व असूनही नाकारणे कठीण होत आहे. नारायण सुर्वे. ओके, चल पुढे जाऊया. विदर्भात खालीलपैकी डॅश हे लोकनाट्य फार प्रसिद्ध होते, कोणते सांगा? गंगासागर हे विदर्भाचं आहे. दशावतार, तुंबडी वगैरे हे विद्यार्थी मित्रांनो कोकणातले आहेत. गंगासागर हे विदर्भाचे आहे. मुद्दा लक्षात घ्या. Very good.
चलो, संपले प्रश्न, धन्यवाद. लॅपटॉप पण पुढच्या दोन सेकंदामध्ये बंद पडून जाईल, बरोबर आहे का? ज्यांनी बॅच घेतली नाही त्यांनी विद्यार्थी मित्रांनो आपल्या ह्या बॅचला ऍडमिशन घ्या. अतिशय सुंदर पद्धतीने ही बॅच आहे बघा, एकशे वीस रुपयाला. ओके, सगळ्यांनी घ्या. चला, गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. रॅपिड फायर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. Thank you, thank you so much, bye bye. सातशे सतरा लोक लेक्चर बघायला लागलेले आहेत आणि दोनशे छप्पन जणांनी लाईक केले. बाकीच्यांनी सुद्धा लाईक करा. Thank you, thank you so much, bye bye.